रत्नागिरी जिल्ह्यात मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे आंबा बागायतदार मोठ्या अडचणीत सापडले आहेत. मे महिन्यातील अवेळी पावसाने शेवटच्या टप्प्यातील आंबा खराब झाला, तर सध्या सुरू असलेल्या पावसामुळे यंदाच्या आंबा हंगामात उशीर होणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने आंबा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आंबा बागायतदार संघाने केली आहे. तसेच पीक विम्याचा लाभ कोकणातील शेतकऱ्यांना मिळत नाही म्हणून विम्याचे निकष बदलण्याची मागणी करण्यात आली आहे.
बरं, आम्ही रत्नागिरीतले रत्नागिरी जिल्हा कोकणातले आंबा बागायतदार आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी जो मे महिन्यापासून पाऊस सुरुवात झाला तो आज तगायत पाऊस थांबत नाही, त्यामुळे आमचं आंबा पीक धोक्यात आलेलं आहे. आणि त्याबद्दल शासनाने योग्य तो विचार करून, कारण आता पाऊस पडत राहिल्यानंतर त्याच्यानंतर परत मोहर यायला, जमीन तापायला अजून साधारण एक ते दीड महिना लागणार आहे आणि हा सीझन एक ते दीड महिना पुढे जाणार आहे तेव्हा आणि त्याच्यावर रोगराईसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर सरकारने आम्हाला फवारणीसाठी आणि ह्या औषधावर सबसिडी आणि ओरिजिनल चांगल्या कंपनीची आणि ओरिजिनल औषधं मिळावीत ह्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे. आणि आम्हाला जसं इतर पिकांना नुकसान भरपाई दिली तसंच आंबा पीक हे सगळे मोठ्या प्रमाणात इकडे कोकणात त्याच्यावर कुठल्याही क्षेत्राची अट न धरता असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या असणाऱ्या जमिनीवर असणाऱ्या बागायतीवर त्याची नुकसान भरपाई मिळावी असे आम्ही सगळे आंबा बागायतदार शेतकरी विनंती करतो. तिचंही मोठं नुकसान झालंय, ज्या नाचणीचंही नुकसान झालंय, जी काय शेतकऱ्यांची सर्व पिकं आहेत ही सगळी बाद झालेली आहेत. आणि त्या शेतकऱ्यांच्या हाती काय म्हणजे तूर असेल, मूग असेल, सगळ्यात म्हणजे भात शेती ह्याच्यात मोठ्या प्रमाणात आणि त्याच्याबरोबर काय जवळजवळ बाद झालंय आणि धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे त्याच्याबरोबर जोडलेला हा कोकणातला मच्छी व्यवसाय हा सुद्धा अडचणीत आलेला आहे. एक महिना सगळ्या बोटी उभ्या आहेत आणि ते सुद्धा अडचणीत आहेत. म्हणजे.
तुडतुड्याची विष्ठा बघून हे काळं पडलं पूर्णपणे. हे ही पानं पानं ही सगळी सुकून गेले. आता ही जर पालवी मॅच्युअर झाली असती ऑक्टोबर मध्ये तर त्याला जानेवारी फेब्रुवारी मध्ये मोहर येऊ शकला असता, पण ती पूर्णपणे कुजून गेले. आणि जर तुम्ही बघितला तर इथे कीटक इथे बघा, हे बघा, हे तुडतुडा, हा हा बघा, हा जो तुडतुडा आहे हा बघा, हा चालतोय तुम्हाला.
हे बघ, चालतंय चालतंय.
हे जर बघितलं तर ही तुडतुड्याची पिल्ल आहे.